नमस्कार, दी सरलाज किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला वाटलं असेल मी कसं काय आलो या दी सरलाज किचनमध्ये, तर त्याचं असं आहे की आज दी सरलाज किचनमधला शंभरावा शंभरावी रेसिपी यूट्यूब चॅनलवरती आलेली आहे आणि त्यानिमित्तानं ह्या ह्या रेसिपीच्या ज्या सादरकर्त्या आहेत सौ सरला यांच्याशी आपण थोडेसे गप्पा मारणार आहोत आणि त्यांचा हा प्रवास जो आहे ह्या चॅनलचा, त्याच्या मागच्या काय गमती जमती आहेत त्या समजून घेणार आहोत. तर आपण त्यांच्याशी बोलूया आता. नमस्कार सरलाजी.
नमस्कार.
आता इतक्या रेसिपी झाल्या तुमच्या, शंभर रेसिपीचा टप्पा गाठला आज, म्हणजे आता तुमची प्रसारित झालेली आहे. त्याच्या मागची प्रेरणा कशी आली, हा प्रवास कसा काय झाला एवढा?
हा प्रवास खरं सांगायचं म्हणजे मला काय पदार्थ करण्याची खूपच आवड आहे. पदार्थ करायचे आणि खाऊ घालायचे, म्हणजे दिवसभराचे मी अर्धा वेळ ते किचनमध्येच असते. तर असं करता करता मला वाटलं की आता पदार्थ करावे आणि आपण एखाद्या यूट्यूबवर एखादं चॅनल सुरू करावं असं वाटलं. त्याच्यामुळे मी हे सगळं सुरू केलं आहे.
याच्यासाठी काही स्टुडिओ वगैरे आहे का मग स्वतःचा?
नाही, स्टुडिओ वगैरे काही नाही, आपल्या घरातलंच किचन आहे. तेच रेसिपी करायच्या आधी व्यवस्थित ओटा वगैरे करून त्या पदार्थांची मांडणी करून मगच हे सुरू करते.
म्हणजे कॅमेरा, एडिटिंग हे सगळं तुमचं घरीच असतंय,
हो, कॅमेरा एडिटिंग कॅमेरा आमच्या घरचाच आहे आणि एडिटिंग पण आमचं घरचेच आहे.
म्हणजे
सगळे आमचे.
फॅमिली प्रोजेक्टच आहे आता तुमचा.
हो, फॅमिली प्रोजेक्टच आहे हा आमचा.
<laughs> चांगला आहे फॅमिली प्रोजेक्ट.
आणि विशेष म्हणजे सगळ्यांना आवडच आहे करण्याची.
याच्यात कोणत्या कोणत्या रेसिपी असतात साधारणतः, म्हणजे आहेत आता ज्या शंभर झाल्या त्या?
आता शंभर रेसिपीज झाल्या, त्याच्यात व्हेज नॉनव्हेज आहेत, सरबत आहे, चहा आहे ब्ल्यू टी सारखा वगैरे, आणि काही पावडर आहेत, प्रोटीन पावडर वगैरे सारखी, पीनट बटर, अशा नवीन नवीन रेसिपीज आहेत.
चटण्या, लोणची,
आणि काही हां काही पारंपरिक रेसिपीज आहेत, काही आंबील वगैरे आहे.
ग्रामीण भागातल्या काही रेसिपी आहेत का?
हो, ग्रामीण भागातल्या पण रेसिपी आहेत. काही आंबील वगैरे आणि काही हे आपले मिरच्याची भाजी झाली किंवा मसाल्याचे वांगे भरीत, असे वेगवेगळे पदार्थ आहेत.
आंबाडीची भाजी आहे ग्रामीण भागातली,
हां, आंबाडीची भाजी, हां, आंबाडीची भाकरी वगैरे.
किंवा ते लसणाचे चिले इकडे करतात ग्रामीण भागामध्ये.
हो, लसणाचे चिले. हो, ते पण आहेत माझ्या याच्यामध्ये.
अशा अशा बऱ्याच प्रकारच्या रेसिपी असतील त्याच्यामध्ये.
हो हो, स्वीट्स आहेत बरेचसे, स्वीट्स पण करते.
स्वीट्स असतील, तळलेले पदार्थ असतील काही, केक, ते वडे वगैरे केक्स असतील.
हो, केक आहे, तळलेले पदार्थ आहेत, असे बरेच पदार्थ आहेत.
अच्छा.
आणि की ते सगळ्यांना सहजासहजी करू शकतात, ते आपल्या घरातल्याच वस्तूमधून करू शकतात ते पदार्थ.
हे काय स्वतःच तुमच्या स्वतःच्याच रेसिपी आहेत की इतर लोकांना इन्व्हॉल्व करता याच्यामध्ये?
हो, इतर लोकांना काही सेलिब्रिटीज आहेत माझ्या चॅनलवर आणि काही सुगरणी आहेत, त्यांनासुद्धा मी इन्व्हॉल्व करते माझ्या यूट्यूब चॅनलवर.
हम्म.
त्या पण आनंदाने एकदम रेसिपी तयार करतात, सांगतात.
इतरांना इन्व्हॉल्व करायचा का उद्देश आहे?
इतरांना इन्व्हॉल्व करायचं म्हणजे
त्यांच्या रेसिपी कळाव्या लोकांना.
हां, त्यांच्या नवीन रेसिपी लोकांपर्यंत पोचावेत असा उद्देश आहे माझा.
अच्छा. तयारी करण्यात काय आहे याच्यामध्ये किती वेळ लागतो किचन तयार करायला किंवा शूटिंग
हो हो, रेसिपी करायच्या आधी मला तर बराच वेळ लागतो. म्हणजे पूर्ण रेसिपी करायला मला कमीत कमी दोन तीन तास लागतात, कारण त्याच्यामध्ये बरेच वेळा रिटेक येतात किंवा डायरेक्टरला पटलं नाही तर ते परत म्हणावं लागते किंवा कधी कधी भाजीमध्ये मीठच टाकायचं राहते. अशा काही काही वेगवेगळ्या गोष्टी होतात, त्याच्यामुळे रेकॉर्डिंग करायला पण बराच वेळ लागतो.
डिस्टर्बन्सेस येत असतील आवाजाचे?
हो, काही आवाज येतात, गाड्यांचे आवाज येतात, हॉर्नचे आवाज येतात, कधी टाईल कापण्याचे आवाज येतात, क्रीम क्रीम, तर असं.
हम्म. कारण हे घरातच घरातल्या किचनमध्ये असल्यामुळे शेजारचे आवाज येणारच आहे त्याच्यामध्ये, तो प्रॉब्लेमच असेल.
हो, आवाज येतात, त्याच्यामुळं मग रेकॉर्डिंग परत करावं लागते, असं आहे. म्हणजे परत तेवढं रेकॉर्डिंग करायला वेळ लागतो अजून.
त्याच्यात वेळ जातो. तुम्हाला हे करताना काय काय गमती जमती होतात?
हो, हे करताना तर बऱ्याच गमती जमती झाल्या. कधी शिंकच येते मध्ये, असं काही काही होत राहते त्याच्यामुळे.
<laughs> पुन्हा काही विसरल्यामुळे पुन्हा
हो, परत काही विसरलं, टाकायचं विसरलं सांग.
दिग्दर्शक दिग्द दिग्दर्शक सांगत असेल ना पुन्हा पुन्हा हे करा पुन्हा, त्याच्यामुळे चिडचिडी होत असेल काही.
हो हो, कधी कधी राग येतो, रिपीट करायचं असलं की चिडचिड होते.
<laughs>
त्याच्यामुळे मग कधी कधी असं वाटते सोडून द्यावं, पण नाही, परत दोन चार दिवस गेले की अजून उत्साह येतो की परत आज नवीन पदार्थ करावा असं वाटते. त्याच्यामुळे असं करता करता अडीच वर्षापासून माझे शंभर रेसिपी झालेले आहेत. असं काही हार्ड अँड फास्ट नाही आहे, ते हळूहळू आपल्याला जेव्हा वाटलं तेव्हा मी करत असते.
चांगलं आहे.
त्याच्यामुळे मी हे काही सोडलंच नाही. म्हणजे मध्ये बरीच गॅप जाते तरी पण परत उत्साह येतो आणि परत करायला सुरुवात करते. जरी डायरेक्टर लोक, डायरेक्टर म्हणजे आमचे फारच कडक आहे आणि त्यांच्या साच्यात जे बसेल तेच मला करावं लागतं, अशी गंमत आहे. आणि हे रेकॉर्डिंग करताना आमच्या खूपच म्हणजे गमती जमती होतात, बहेस होतात, हे असंच कर तसंच कर. त्याच्यामुळे मी म्हटलं मला जे जमते ते मी करते. या व्हिडिओचंच रेकॉर्ड करायला आम्हाला दोन तीन वेळा रिटेक घ्यावे लागले.
याच्या ज्या टेक्निकल गोष्टी आहेत, जसं कॅ-, कॅमेरा आहे, शूटिंग आहे किंवा स्क्रिप्ट रायटिंग आहे, एडिटिंग आहे, या सगळ्या टेक्निकल गोष्टी आहे, हे कसे मॅनेज करता मग तुम्ही घरच्या घरी?
हो, या सांगायचं म्हणजे या टेक्निकल ज्या गोष्टी आहेत ते माझे मिस्टर आहेत, ते कॅमेरामन आहेत आणि डायरेक्टरही तेच आहेत, त्याच्यामुळे ते सगळं कव्हर करतात आणि मुलगा जो आहे तो एडिटिंगचं काम करतो. त्याच्यामुळे आमचं घरीच सगळं हे चालू असते, एडिटिंग करणं आणि रेकॉर्डिंग करणं सगळं. आणि डायरेक्टरला जसं पाहिजे तसंच पाहिजे असं आहे ते.
तुमचे डायरेक्टर प्रशिक्षित आहे का व्हिडिओग्राफीमध्ये? <laughs> व्हिडिओग्राफीचं ट्रेनिंग घेतलेलं आहे का त्यांनी?
आमच्या आमच्या डायरेक्टरने व्हिडिओग्राफीचं ट्रेनिंग घेतलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्या मनाप्रमाणे सगळं व्हायला पाहिजे.
प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही? तुमचे जे सबस्क्रायबर्स आहे, व्ह्युअर्स आहे, त्यांना याच्या पुढच्या रेसिपी किंवा ह्या रेसिपी त्यांना पाहायचं आवाहन कराल का काही?
हो, ते व्ह्युअर्स, माझे व्ह्युअर्स खूपच वाढलेले आहेत, सबस्क्रायबर पण वाढत आहेत. तर अशा या मी निरनिराळ्या रेसिपी निरनिराळ्या रेसिपी, पेय, लोणचे, मसाल्याच्या भाज्या, आता याच्यापुढे मला झिरो ऑइल भाज्या अशा रेसिपी तयार करायच्या आहेत, त्या पण मी तुम्हाला चांगल्या प्रकारे सांगू शकते. तर माझे चॅनल पूर्णपणे जरूर पाहत जा, त्याच्यात काही बारकावे असतात ते पण मी सांगते. तुम्हाला कोणत्या रेसिपीज आवडतात त्या मला कळवत जा, मी त्या टाकण्याचा प्रयत्न करेल. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा.
गमतीदार रेकॉर्डिंगच्या अशा काही क्लिप्स आम्ही शेवटी टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्ही हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत बघा, तुम्हाला गंमत वाटेल, त्याच्यामध्ये मजा येईल. त्याला शंभर रेसिपी झाल्याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि यापुढे पण अशाच रेसिपी सगळ्या प्रेक्षकांकरता तुम्ही नवीन नवीन रेसिपी घेऊन याल अशी आशा बाळगतो.
धन्यवाद.
आणि आजच्या ह्या कार्यक्रमात तुम्ही आला त्याच्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद, Thank you.
धन्यवाद. हम नींबू और आचार का नींबू भरले दोडके करण्यासाठी लागणारे साहित्य हे दोन भरले आडवं धरा, कॅमेरा आडवा धरा. अब हम गैस ऑन करेंगे.